तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्याकडची शिलाई मशीन जर कुठल्याही कंपनीची असेल आणि ती बऱ्याच दिवसापासून तुम्ही चालवत नसाल किंवा खूप जुनी असेल, नवीन असेल, मशीन जाम झाली असेल किंवा ती व्यवस्थित चालत नसेल, तर घरच्या घरी मशीन मेंटेन कशी करायची याविषयी तुम्हाला मी एक खूप छान अशी टीप देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्हाला मशीनवर बसलेली धूळ दिसते, त्या धुळीवर लक्षात येतं मशीन आपली बऱ्याच दिवसाची बंद होती. तर या नीडल प्रेशर फूट आणि हे थ्रेड टेन्शन जे असतं, तर या ठिकाणची ही धूळ जी आहे तर ती कशा पद्धतीने काढायची, तर याविषयी माहिती तुम्ही जर जाणून घेणार असाल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. त्या कपड्याने मी व्यवस्थित ही machine back side, front side आणि मशीनचा प्लॅटफॉर्मही व्यवस्थित क्लीन करून पहिले घेणार आहे. अगदी सगळ्या बाजूची आपल्याला धूळ जी आहे ती व्यवस्थित कॉटनने क्लीन करायची. तेलकटपणा, चिकटपणा जो असेल तर तोही आपल्याला दूर करायचा आहे आणि व्यवस्थित अशी क्लीन करून घ्यायची. ती क्लीन केल्यानंतर मशीनचा खालचा जो भाग असतो, जो बेस असतो, तर पहा तुम्हाला दिसत असेल ही जी व्हील आहे तर ही व्हीलसुद्धा आपल्याला पूर्णतः क्लीन करून घ्यायची. अगदी त्याच्या साईडला सुद्धा कुठेही अगदी छोटीसुद्धा धूळ तुमची राहता कामा नये. यामुळे होईल काय की तुमची मशीन अगदी सैल चालेल, अगदी मोकळी चालेल आणि परिणामी तुमचे पाय पण दुखणार नाही. आता हा कलरचा ब्रश मी घेतलेला आहे. तर ज्यावेळेस आपण कपड्याने क्लीन करतो तो पूर्णतः क्लीन होत नाही, तर मी हा जो ब्रश स्पेशली मशीन क्लीन करण्यासाठी ठेवलेला आहे, तर याने छोटे मोठे जे धागे असतात किंवा धूळ जी असते ती कम्प्लिटली निघते. तर या ब्रशच्या साहाय्याने पहा मी सगळ्या बाजूची धूळ तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या मशीनची धूळ सगळी पुसून घ्यायची आहे किंवा मशीन याप्रमाणे तुम्हाला क्लीन करायची आहे. तर खालचा बेस आपला कपड्याने पुसून आणि ब्रशनेही क्लीन करून झाला आहे. आता वरचा मशीनचा जो वरचा भाग असतो तर तो भाग आपण क्लीन करून घेणार आहोत या ब्रशच्या साहाय्याने. तर मशीन या पद्धतीने क्लीन करून घ्यायची. अगदी आतनं बाहेरनं व्यवस्थित अगदी ब्रश पोहोचतो हा याप्रमाणे आपल्याला सगळ्या बाजूने तो क्लीन करून घ्यायचा आहे या ब्रशच्या साहाय्याने. यासाठीच हा ब्रश यूज करायचा असतो की छोटी मोठी धूळ जी असते तर तुमची ती निघून जाईल यामधली. हे पहा पूर्णतः पुसून झाले, कपड्यांनीही पुसून झाले आणि ब्रशनेही पूर्णतः झटकून क्लीन करून झाले धागे वगैरे. आता हे थ्रेड जे असतात त्या थ्रेडच्या बाजूलाही मी असं या पद्धतीने क्लीन करून घेतले. तर आता यासाठी हे पहा ही जी साईड असते ना, ह्या साईडचे मी स्क्रू काढून घेतले आणि ही बाजू जी असते इथे धागे गुंततात, जे आपण बॉबिनला धागा वगैरे बांधतो तर तो धागा आतमधनं बाहेर पडतो, तर तिथनं तो धागासुद्धा आपल्याला काढून घ्यायचा असेल. त्यानंतर मशीन आपण कमीत कमी एक दिवस तरी अशी याप्रमाणे उन्हामध्ये वाळवायची आहे. पूर्णतः त्याचा बेस जो असतो तर तो सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने राहिला पाहिजे. अशा पद्धतीने ही मशीन कम्प्लिटली 1 किंवा 2 दिवस तुम्ही उन्हामध्ये ठेवायची आहे. ही सगळ्यात अगोदरची मशीन चांगल्यापैकी गरम झाली आहे. गरम झाल्यानंतर त्यामधलं ऑइल जे असतं तर ते पूर्णतः वितळतं आणि तुमच्या मशीन जे आहे ते क्लीन होती. नंतर हे पहा कपड्याने सगळी बाजू पुसून घ्यायची. माझ्या बोटाला सुद्धा कुठंही ऑइल लागत नाहीये. आता त्यानंतरून मशीन क्लीन करून घ्यायची आणि मग आपण ऑइल सोडणार आहोत. तर ऑइल सोडताना पहा या पद्धतीने अगदी साईडचं व्हील जे आहे तर ते व्हील फिरवत फिरवत आपल्याला ऑइल सोडायचं आहे. तर ऑइल सोडताना पण पहा, तुम्ही पाहत असाल आतले जे छोटे छोटे पॉईंट्स असतात तर त्या पॉईंट्सच्या बाजूने सुद्धा तुम्हाला व्यवस्थित ऑइल सोडून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे साईडचं जे कवर आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचे. आता मशीनचा खालचा जो बेस असतो त्या बेसवरही तुम्हाला याप्रमाणे ज्या ठिकाणी जॉईंट्स असतात किंवा ज्या ठिकाणी स्क्रू वगैरे दिसतोय किंवा ज्या ठिकाणी छोटे छोटे होल असतात पहा, त्या होलमध्ये या बुदलीच्या साहाय्याने तुम्हाला ऑइल सोडायचं आहे. तर ऑइल सोडल्यामुळे ते आतमध्येपर्यंत पोहोचेल आणि तुमची मशीन जी आहे तर ती हलकी आणि मोकळी चालायला लागेल. तुम्ही आता पाहत असाल तर ही बुदली यासाठीच वापरतात. कधीही मशीनमध्ये तेल सोडताना ते बुदलीच्या साहाय्यानेच तुम्ही सोडत जा. हे पहा, असे छिद्र जे असतात त्या छिद्रामध्ये कमीत कमी 2-2 थेंब तरी तुमचं ऑइल गेलं पाहिजे आणि सगळ्या बाजूने खाली बेस साईडला सगळ्या बाजूने तुम्हाला ऑइल टाकून घ्यायचं आहे. आता मशीन आपण व्यवस्थित लावून घेतली. लावल्यानंतर मशीनचा जो वरचा भाग असतो तर त्या ठिकाणी आपल्याला परत ऑइल सोडायचं आहे. तर ऑइल सोडताना आपल्याला ट्रान्सपरंट ऑइल वापरायचं आहे मशीनचं. तुम्ही खोबरेल तेल वगैरे वापरू नका. खोबरेल तेल जे आहे तर ते घट्ट बसतं आणि परिणामी तुमची मशीन जी आहे तर ती जाम होऊ शकते. म्हणजे ट्रान्सपरंट ऑइल वापरायचं आहे. आणि तुम्हाला दिसत असेल ज्या ठिकाणी मशीनच्या वरच्या बाजूने जे होल असतात त्या होलमध्ये सगळीकडे मी हे व्यवस्थित ऑइल सोडलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ऑइल सोडून घ्यायचे. आता या थ्रेडमध्येही तुम्ही ऑइल सोडणार आहात. अगदी एकच थेंब सोडायचे, जास्त या ठिकाणी सोडू नका. आणि खाली निडल जे असते निडल प्रेशर, तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 थेंब दोन्ही जे होल आहे त्या होलच्या साईडमध्ये तुम्हाला एक एक थेंब तेल टाकायचे. आता मशीनची वरच्या बाजूला आपल्याला सगळ्या बाजूने आपल्याला ऑइल टाकून झाले. आता मशीनची खालची जी बाजू असते, बेस जो असतो त्या बेसमध्ये तुम्हाला 2-2 3-3 थेंब तुम्हाला असं भरपूर असं ऑइल टाकायचे. म्हणजे काय होईल की तुमचे जे फूट आहे किंवा मशीनचं खाली ज्यावेळेस आपण पेंडल मारतो आणि मग वर मशीन चालते तर त्यामुळे ती मोकळी चालेल आणि तुमचे पायही दुखणार नाही आणि मशीन अगदी व्यवस्थित हलकी होईल तुमची आणि शिलाई पण खूप छान येईल. मशीनला प्रॉब्लेम काहीच नसतो, फक्त तिचं ऑइलिंग तुम्ही 8 ते 10 दिवसाला व्यवस्थित करत जा. तुमची मशीन इतकी छान चालेल की तुम्हीही हा व्हिडिओ नक्की, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि तुमची मशीन जर व्यवस्थित चालली तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. हे पहा, सगळ्या बाजूने असं व्यवस्थित ऑइल आपण सोडून घेणार आहोत. मशीन अशी फिरून घ्यायची म्हणजे सगळ्या बाजूने ते ऑइल पोहोचतं आणि पोहोचल्यानंतरून मग तुमची मशीन आणखीन छान चालायला लागेल. आता हा बेस जो असतो ना तर कोणाचा हा पत्र्याचाही असतो किंवा कोणाचा प्लास्टिकचा असतो, तर हा राहू द्यायचा, जेणेकरून काय होतं की वरचं जे ऑइल असतं तर ते तुमच्या कपड्यांवर पडणार नाही. 8 ते 10 दिवसाला तुम्ही या प्रकारे जर ऑइलिंग केलं मशीनला आणि जर अशी ब्रशने क्लीन केली तर नक्कीच तुमची मशीन खूप छान चालेल. आता मशीनची जी वरची बाजू असते त्या बाजूलाही तेल टाकून झाल्यानंतर मशीन अशी कमीत कमी 10 मिनटं धागा न लावता अशी मोकळी तुम्हाला चालवायची आहे. आणि शक्यतो वाधी वापरताना तुम्ही जी मशीनची तर ती तुम्ही शक्यतो वायरची वापरत जा, म्हणजे मशीन तुमची आणखीन छान राहील. हे पहा, सगळे अशी 10 मिनटं चालवायची. मशीनवर कपडा शिवताना तुम्हाला खराब कपडा अगोदर शिवायचा, म्हणजे जे काही वरचं ऑइल जे असतं तर ते ऑइल त्या कपड्यावर येईल आणि मशीनमध्ये सगळ्या बाजूने हे ऑइल व्यवस्थित पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा.